हाय, नमस्कार माझ्या भावांना आणि बहिणींना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर काल दीदीचा बड्डे होता, बड्डे झाला, पण ओवाळताना बड्डे सेलिब्रेशन करताना व्हिडिओ काढायचं लक्षातच नाही, कारण पोरं आली होती ना शाळेत बसली आणि त्यांना जायचं होतं, ती घाईघाईत काय लक्षातच राहिलं नाही व्हिडिओचं. आणि इकडं आमच्या दीदीच काय चाललंय सकाळ सकाळ बघा. काय चाललंय दीदी? असली थंडी वाजती ना, तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याला दाखवते, असं म्हणजे दिसणार. <laughs> असली थंडी वाजती ना, का नाही का दिदी? तिला हातरूनच जाऊन झोप म्हणती तर नाही, तिला शेकायचं या. तर हो का एवढा तिने जाळ केला होता, आता हे शेवटचंच राहिले, ती बी इजायला लागली, इजलंच हाय हाय, थोडं थोडं आहे नका काड्या हो का किती नसल्या हो का, एक काडी पिटी तर संपवली एवढीच शेकायला. किती?
14.
बघू इकडं.
1, 2, 3.
14 काडी पिटी. अगं जाळ चालला तिकडं मोर. असली थंडी वाजते ना, लई थंडी वाजते. तुमच्या इकडं थंडी का जास्त आहे का कमी आहे नक्की कमेंट करून सांगा. चिक्या उठला बघा, ब्रश करायचं चाललंय त्याचं. पोरांच्या रात्री सायकल इथं लावले तर गाडीवर गेलेत पोरं. भाऊ इकडं चाललेत उन्हाला मस्तपैकी आंघोळ करा. उरका चिकू शेट उरका. काय चाललंय? कवा जावतोय त्या पोरांच्या सायकली? हा, ह्या चिक्याच्या सायकलीची एक रोज हवा जातीये, हवा जाती का पंक्चर झाली कोणास ठाऊक. काय झालंय चिक्या?
खबर.
हा,
तू ऑलपिन फिरवले.
<laughs> हवा मारायला मी ऑलपिन फिरवलेली, ती त्याची हवा जायला लागली तेव्हापासून. काय झालंय व?
पप्पा, मम्मीने ऑलपिन फिरवलेली ह्याची.
हम्म?
काय?
काय झालंय म्हणला? हवा गेली वय.
घालून येते हवा सारखी.
हवा जाती सारखीच.
तू ऑलपिन फिरवले.
आभी इकडं मी कवा जातोय सायकलीचं? शाळेत जायचंय ना, शाळेची तयारी चालली आहे. असू दे.
पप्पा, मम्मीने आज ऑलपिन फिरवलेलं.
ए, का बसलाय? हा, झोप झाली आताशी. पोरांचं शाळेत जायचं टाइम झालाय ना, हे उठलाय आता झोपीतनं का नाही? हा, इकडं बघ की, चहा प्याला का? प्याला होय? हा. <laughs>